मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्या चॅनलवरती मटणामध्ये कोणता प्रकार झाला नाही, तर आज आपण मटणामध्येच खिम्याचा एक प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे मटार खिमा. आणि याचसोबत मटणाच्या दुकानामधून खिमा नक्की कसा घ्यावा, त्यामध्ये कोणकोणते भाग असावेत हे सुद्धा आजच्या भागामध्ये आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे मटार खिमा आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे तेही पाहून घेऊया. मी इथे मटणाचा खिमा घेतलेला आहे बकऱ्याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता खिमा कसा घ्यावा मटणाच्या दुकानातून हेही तुम्हाला सांगतो. खिमामध्ये जिथून तुम्ही खिमा घ्याल त्या मटणवाल्या दादाला एवढं सांगायचं, छातीकडचा भाग, त्याच्यानंतर पायाजवळचा भाग आणि मांडीजवळचा भाग, या तीन भागामधले पीसेस काढायचे आणि त्याचा खिमा तयार करून घ्यायचा. आणि त्या भागामध्ये ना जास्त करून प्रोटीन्स पण असतात आणि टेस्ट दुसरी एक युनिक मिळते. मटणामध्ये तर टेस्ट युनिकच असते, पण त्या भागामध्ये जास्त करून टेस्ट असते ती आपल्याला मिळते. आणि दुसरी गोष्ट अजून इथे तुम्ही पाहत असणार की इथे मी दुसरे मटणाचे पीसेस घेतले आहेत. आता हे नेमके काय आहेत तर मटणासोबत आहे ना हे सर्व पीसेस आहेत ना, हे जाडासिनामध्ये झाला म्हणजे छातीकडचा एक भाग असतो असा बुळबुळीत असतो याच्यावरचा, हा बघा आहे ना, हा मटणाच्या खिमामध्ये आहे ना अप्रतिम लागतो. म्हणजे हा घालणं जरुरी नाही आहे, हे ऑप्शनल आहे. पण जेव्हा मटणाच्या खिमा जेव्हा तुम्ही टेस्ट करणार ना तर त्याच्या जोडीला आहे ना असे पीसेस असले ना की अप्रतिम लागतं, म्हणजे त्याला तोडच नाही. तर तुम्ही असे पीसेस सुद्धा घ्या. आता हे दोन्ही मी घेतलेलं आहे, फाईव्ह हंड्रेड ग्रामचं घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा आणि इथे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची पेस्ट आहे. ह्याच्यामध्ये दुसरं काही नाही आहे, फक्त सुकं खोबरं आहे ते फक्त भाजून घेतलेलं आहे. आणि इथे खडा मसाला घेतलेला आहे, त्यामध्ये तेजपत्ता आहे, एक मोठी वेलची आहे मसाला वेलची, त्याच्यानंतर एक हिरवी वेलची घेतलेली आहे, चक्रीफूल घेतलेलं आहे आणि काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी ते तुम्हाला क्रशमध्ये दिसते कारण का माझ्याकडे माझ्याकडे क्रश अवेलेबल होता. तर तुम्हाला इथे फक्त पाच ते सहा काळी मिरी घ्यायची आहे. त्याच्यानंतर जिरं घेतलेलं आहे, लवंग आहेत आणि दालचिनी आहे. इथे घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर हळद, इथे आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही तुम्ही हिरवी पेस्ट पाहताय, ह्याच्यामध्ये आलं घेतलेलं आहे साधारण दीड इंचाचं, त्याच्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मूठभर छोटीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे आहे आपला घरगुती लाल मसाला, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे धणे पावडर आणि इथे जे पाणी पाहत आहे हे कोमट पाणी घेतलं. आता कोमट पाणी का वापरायचं हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यानंतर आहेत आपल्याजवळ बारीक चिरलेला टोमॅटो, तुम्हाला जितकं बारीक चिरता येईल तितकं तुम्ही करू शकता, फक्त प्युरी नका वापरू. आणि फायनली आपल्याकडे आहे मटार, हा ओला मटार घेतलेला आहे. तर मित्रांनो या सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी इथे ऑलरेडी पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे चांगलं तेल आहे ना गरम करून घ्यायचं आहे.
गॅस आपल्याला मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. तेल आपलं साधारण गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण सर्वात पहिल्यांदा हा खडा गरम मसाला घालायचा आहे. आता हा सुद्धा कसा घालायचा आहे याची सुद्धा एक टेक्निक आहे. इथे जिरा आणि तुम्ही काळी मिरी पाहता, इथे पावडरच्या स्वरूपात आहेत, म्हणजे नाजूक वस्तू आहेत, तर ह्या आपण शेवटी घालणार आहोत. तर सुरुवातीला आपण घालूया हा तेजपत्ता, दालचिनी, त्याच्यानंतर लवंग, ही मसाला वेलची. आणि दुसरी गोष्ट इथे लक्षात घ्यायचं, ही मसाला वेलची आहे ना, मी इथे बघा थोडीशी आहे ना ब्रेक करून घेतलेली आहे. बरेच जण काय करतात, ही अक्कीच्या अक्की घालतात, पण मेन जो स्वाद असतो या मसाला वेलचीचा तो आतमध्ये असतो. तर थोडीशी ब्रेक करून घ्यायची जेणेकरून जो आतला फ्लेवर आहे ना तो पूर्णपणे तेलामध्ये उतरून जाईल. त्यानंतर हिरवी वेलची घेतलेली आहे आणि हे चक्रीफूल, हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे मसाले आहेत ना चांगले तेलामध्ये फुटायला लागलेले आहेत, त्याचा स्वाद पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया हे जिरं आणि काळी मिरी क्रश आहे ती घालूया, कारण जर अगोदर घातली असती ना तर ते पूर्ण जळून गेलं असतं. चला, जिरं हलका याच्यामध्ये फुटायला लागलं का यामध्ये आपण हा जो बारीक चिरलेला कांदा आहे तो घालूया, परतून घ्यायचा आहे. कांदा आहे ना एकदम आपल्याला मऊ करायचा आहे आणि कांदा मऊ झाला की यामध्ये आपण टोमॅटो घालूया. हा बघ, आपला कांदा मस्त मऊ झालेला आहे. पूर्ण शिजवायचा नाही, कारण का ह्याला आपल्याला टोमॅटो सोबत शिजवायचा आहे. आता यामध्ये आपण हे जे बारीक चिरलेले टोमॅटो आहेत हे सुद्धा घालूया आणि दोन्ही साहित्यात चांगले पूर्णपणे गळेपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे आणि कांदा सुद्धा चांगला तांबूस करून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता कांदा आणि टोमॅटो पूर्णपणे गळून गेलेले आहेत. कांदा सुद्धा मस्त की तांबूस झालेला आहे आणि टोमॅटो पूर्णपणे ह्याच्यामध्ये मेल्ट सुद्धा झालेले आहेत. आता काय करूया, ह्याच्यामध्ये ही आपण वाटलेली जी हिरवी पेस्ट आहे ती घालायची आहे आणि साधारण दोन मिनटं परतून घ्यायची आहे, कारण ह्याच्यामध्ये आलं लसूण वगैरे घातलेलं ना, ह्याचा पूर्ण कच्चा जो स्वाद असतो ना तो ह्याच्यामध्ये पूर्णपणे फुटला पाहिजे. आता आपलं हे हिरवं वाटण सुद्धा चांगलं परतून झालेलं आहे. जो ह्यातला कच्चा फ्लेवर होता, म्हणजे जे आपण आलं लसूण वगैरे घातलेलं आहे ते चांगलं ह्याच्यामध्ये शिजलेलं देखील आहे. आता आपण काय करूया, ह्यामध्ये आपण आपले जे बाकीचे मसाले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. गॅस आधी स्लो करायचा आहे. हळद, आपला घरगुती लाल मसाला, या मसाल्याची जर रेसिपी हवी असेल तर वरती I button आहे, त्याच्यावरती लिंक आलेली आहे, त्यावरती तुम्ही पाहू शकता, किंवा मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. धणे पावडर मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, आपले मसालेसुद्धा चांगले परतून झालेले आहेत, त्याच्यातून ताव देखील सुटलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, हा जो खिमा आहे तो घालायचा आहे. खिमा अगोदर चांगला क्लीन करून घ्यायचा, दोन तीन पाण्यातून धुवून घ्यायचा, त्यानंतरच यामध्ये ॲड करायचा आहे. आणि हे आपले जाड्या शेणाचे पीसेस, हे ऑप्शनल आहे, मी परत एकदा सांगतो, जर तुम्हाला हवे असेल तरच तुम्ही घालायचे, अदरवाईज तुम्ही फक्त खिमासुद्धा यामध्ये घालू शकता. परतून घ्यायचा आहे. आपला खिमा चांगला मिक्स झालेला आहे, एकजीव झालेला आहे या मसाल्यामध्ये. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण कोमट पाणी घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे पाणी टाकताना याच्यामध्ये ना पाणी चेक करून घ्या, जर हाताला बोटाला थंड लागला ना तर तुम्ही यामध्ये घालू नका. कोमट असला तर चालेल, गरम असेल तर अतिउत्तम, रूम टेम्परेचरवरती असेल ना तरीही चालेल, पण थंड पाणी नाही घालायचं. त्याचं कारण एक आहे की जेव्हा तुम्ही थंड पाणी घालणार ना तर ते जे मटण आहे म्हणजे जो खिमा आहे तो पूर्णपणे आकसून जाईल. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे जी आपली कुकिंग प्रोसेस असते ती पूर्णपणे ठप्प होऊन जाते. आता आपण पाणी तर यामध्ये घातलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्याला मध्यम आचेवरती वाफेवरती चांगलं शिजवून घ्यायचं आहे. एक साधारण दहा मिनटं वाफ काढायची आहे. चला आता आपण झाकण ओपन करूया. ओ हो हो हो, क्या बात है. मिक्स करून घेऊया. खिमा तर एकदम आत्ताच लचपचीत दिसायला लागलेला आहे. आता आपण यामध्ये हे जे भाजलेलं सुकं खोबऱ्याची पेस्ट आहे ती घालूया. चवीनुसार मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पुन्हा कोमट पाणी जाईल, पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता फक्त आपल्याला पाच मिनटं ह्याला वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे ती चांगली याच्यामध्ये एकजीव होईल आणि अर्धी शिजून देखील होईल. त्यानंतर आपण मटर घालूया.
चला आता आपण पुन्हा झाकण ओपन करून घेऊया. ओ हो हो, जबरदस्त. हलका परतून घेऊया. आता यामध्ये आपण मटार घालूया. इथे जाईल मटार, मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पाणी वगैरे घालायची काहीच गरज नाही आहे. जो काही यातला पाणी आहे तो आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला या खिम्यासोबत थोडी हलकी ग्रेव्हीसुद्धा पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी जास्त ठेवा. जर ड्राय हवं असेल तर जो काही आपल्याला पाणी आहे तो पूर्णपणे आटवून घ्यायचा आहे. आता पाणी आटवण्याची जी प्रोसेस आहे त्या टायमिंगपर्यंत आपले जे मटार आहेत ते सुद्धा शिजून निघतील. मटार शिजायला काय एवढा फारसा वेळ नाही लागणार आहे, ते पटकन शिजतील, ओले आहेत त्यामुळे. आता पुन्हा आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटे स्लो गॅसवरती आपल्याला हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. चला आता आपण झाकण ओपन करून घेऊया. हा हा इतका भारी मस्त आहे की ह्याचा किम्याचा जो सुगंध सुटलेला आहे ना, क्या बात आहे, एक नंबर. आता आपण वाटाणे तर चेक करायची गरजच नाही आहे, कारण का ते आवळून गेलं त्याच्यावरूनच समजतं हे पूर्णपणे शिजलेले आहेत. आता हा आपला किमा तयार झालेला आहे. ह्याच्यावरती जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता बंद करून घेऊया. खिमा मस्त की ते रेडी झालेला आहे. आता बाजूला प्लेटसुद्धा आहे आपल्याकडे. या प्लेटमध्ये आपण हा गरमागरम खिमा काढून घेऊया. ओ हो हो हो, जबरदस्त. यावरती जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर. क्या बात आहे. आपला मटार खिमा इतका चमचमीत दिसतोय ना की माझ्या तोंडाला एवढं पाणी सुटलंय की आत्ता त्याच्यावरती ताव मारू की काय हा प्रश्न पडलेला आहे. पण मित्रांनो, ताव तर ह्याच्यावरती शंभर टक्के मारणार आहे, पण त्या अगोदर तुम्हाला आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण का मस्त अशा चमचमीत झणझणीत रेसिपींचा आस्वाद तुम्हाला या चॅनलवरती पाहायला आणि बघायलाही मिळणार आहे. क्या बात आहे. मित्रांनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्यानंतर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक सुंदर आणि चमचमीत रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.